नमस्कार, तर मी आहे Pranit shinde आणि आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत सांगलीच्या घाटावरती गणेश मंदिराचं आपण दर्शन करण्यासाठी जाणार आहे. आणि आपल्यासोबत आहेत Gavakadchi taste या YouTube चॅनलचे सर्वे सर्वा आणि सर्वांचे लाडके दादा. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार प्रणित.
तर आज काय नियोजन, कसं काय काय?
नियोजन बघा, आता हाय सांगलीत आणि प्रणित आलाय बोरगावरनं, मी आलोय लांबनं आणि सगळे येऊन का नाही, अजून दोन मित्र आहेत, कडेगावचे एक जण आहेत, एक जण जतचे आहेत. हे सगळे मंडळी येऊन का नाही इथं सांगलीत बॅचलर मुलं जिथं राहतात का नाही त्यांच्या रूमवर आम्ही मुक्काम केलोय. आणि सकाळचे 8 वाजल्यात. आता प्रणित, मी आणि दोन मित्र आम्ही सगळे चाललोय सांगलीच्या घाटावरती. खूप दिवस झालं म्हटलं जरा घाटावरती मस्त बसून कृष्णा नदी काठावर पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन श्री गणेशाचं दर्शन घेऊन म्हटलं गावाकडे जाऊया, असं नियोजन केलोय बघा. त्यामुळे आता इथं जाणार आहे. जरा पुढं आलो तर तेवढ्यात आठवलं काय माहिती आहे काय, आमच्या कार्यकर्त्यांना माईकच विसरला आहे तिकडं. म्हणून ती दोघं गेल्यात, ती पुढं आपल्याला दिसतीलच की कोण आहेत, आहे की नाही?
गेले दादा आणायला रूमवरती. होय होय.
हा.
तर आज आपल्याला दादांचा दिवसभर सहवास असणार आहेत आणि दादा दिवसभर आज आपल्या सोबत आहेत. त्याबरोबरच प्रमोद दादा आणि सागर दादा सुद्धा आता थोड्याच वेळात येतील. तर पूर्ण ब्लॉग पहा.
का लागत नाही?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हा, नाही लागत आहे. ओपन कॅमेरा घे बरं. ओपन कॅमेरा ॲप डाउनलोड करून घे. काय करतो तू? काय आलं?
ओके, रेडी रेडी का?
हो हो, चला दादा, कुठे जायचं आपण?
आता थेट sangli.
sangli. अहो पण 8 वाजले तरी गारठा लागते की अजून.
गारठा म्हणजे नदीकाठचा भाग आहे ना ह्यो.
हा, त्याच्यामुळं.
त्यामुळे इकडे गारठा आहे, बेकार गारठा आहे.
बर बर, मग चला चला, ऊन चढायच्या अगोदर मग आपण नदीचं दर्शन घेऊया, ते जरा बरं होईल.
चला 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 बसा.
बसू का? चल.
का बसती बघू.
तर मंडळी, गेल्या 3 दिवसापासून सांगलीची थंडी वाढलेली आहे आणि अशा सांगलीच्या घाटावरती आलोय, कृष्णा काठावरती आलोय.
थांबा थांबा, माईक माझ.
गेल्या 3 दिवसापासून थंडी मात्र बेकार आहे बरं का. आणि अशा परिस्थितीत आम्ही आलो इकडं. तर बघूयात सांगलीचा हा जो भाग आहे ना, म्हणजे सांगलीच्या कृष्णेचं पाणी जे आहे तो जो पिल तो म्हणजे काय म्हणतात क्रांतिकारकाचं जिल्हा म्हणून आपल्या सांगलीकडे बघितलं जातं. तर त्या पाठीमागं या भूमीचं, इथल्या पाण्याचं सुद्धा तेवढीच ताकद म्हणावी लागेल. कारण इथं जो राहतो, इथं ह्या सहवासात येऊन जर गेला तर नक्कीच तो त्याच्या आयुष्यात क्रांती करेल, अशी या सांगलीची, या भूमीची आणि इथल्या पाण्याचा गुणधर्म आहे. चला आपण जाऊयात घाटाकडे. महापुराची जर स्थिती आली तर इथला घाटावरचं पाणी असेल किंवा पुढं आलमट्टी धरण आहे ते भरल्यानंतरची इथं पातळी काय असते, ह्या सगळ्या आपण सविस्तर माहिती घेऊयात. या माझ्यासोबत बोला की.
पण हो दादा, आता आपण ही कृष्णा नदी बघतोय, आपण बऱ्याच नद्या बघितल्या, पण आपण बऱ्याच वेळा बघितले की संत वाहते कृष्णामाई.
हा बरोबर.
ते नदीकडे बघितल्यानंतर वाटतंय की सांगलीची नदी म्हणजे संत वाहते कृष्णामाई जी बघतोय की संत मग गतीनं चालू आहे, किती शांतता आहे त्यात.
खरंच संत, खरंच संत वाहत. आपल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ज्या नद्या आहेत, त्या नद्यांचा प्रवाह बघा आणि कृष्णेचा प्रवाह बघा.
हो हो.
आणि अगदी महाबळेश्वरपासून उगम पावल्यानंतर जसं जसं पुढं जाईल तसं पात्र मोठं होत गेलंय. पण नदीचा जर प्रवाह बघितला तर हा प्रत्येक ठिकाणी आपल्याला संत दिसतोय. आता कालच आम्ही एक व्हिडिओ बघितला, तो ऋषिकेशमधला होता, म्हणजे तिकडं पहाडी ह्याच्यातला, काय केदारनाथचा, काय त्या नदीला वेग होता, काय तो प्रवाह होता.
केदारनाथचा.
म्हणजे त्या रॅपिडिंग म्हणजे जी बोट घेऊन जाणारी मंडळी होती ती बोट पलटी झाली, इतका वेग होता त्या नदीला, म्हणजे इतकं रिस्क होतं, ते बघतानाच भयानक वाटायचं एकदम.
हा. पण या नदीकडे बघितल्यानंतर तसं रौद्र रूप वाटत नाही, शांत.
हा म्हणजे शांत आणि संत म्हणतात तशी ह्या नदीचं इकडं दृश्य आहे.
हा, संत गतीनं. म्हणजे एक वैशिष्ट्य आहे बरं का ह्या नदीचं तसं बघायला गेलं तर.
हा होय होय, खरंच वैशिष्ट्य.
हा, ते म्हणजे जरी इतका पूर आला, हा मागं आयरून पूल आहे, ह्याच्यावरती कधी पाणी गेलं नाही म्हणतात, पण तिथं ती पाण्याच्या पातळीसाठी मोजण्यासाठी ते हे आहे.
हा हो, नाही नाही, हो हो
पण इतकं पातळी फुल्ल जरी झाली तरी सांगलीत पाणी जातंय, पण तसं रौद्र रूप धारण करत नाही ही नदी तशी.
हो, नाही नाही.
तसं रौद्र रूप असेल तर मग हा नदीकाठची sangli राहिली नाही.
राहिली नसती, राहिली नसती. वैशिष्ट्य आहे त्या नदीचं खरं तर. होय.
या खाली जाऊ.
बघूया आपण नदीचे ते पाण्याची पातळी जे मोजतायत आपण तेही बघणार आहोत खरं तर.
आणि कृष्णा नदीचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का?
बघूया, ते इंटरेस्टिंग असेल, कारण कितीपर्यंत पातळीचं ते मोपतात ते बघायला आवडेल.
एक मिनिट, आपल्याला इथले ग्रस्त भेटले.
ही कृष्णा नदीचं एक वैशिष्ट्य आहे.
हा हा
ही सागराला आपल्या पतीला जाऊन मिळाली, ही कुणाला जाऊन मिसळलेली नाही.
मिसळलेले नाही.
हिला सगळे येऊन मिसळ सागराला जाऊन मिळाली.
शेवटपर्यंत जिथपर्यंत सागराला मिळाले.
हिला ही कुणाला जाऊन अशी मिळाली नाही.
हा, बऱ्याच मध्ये.
हिला येऊन पहिल्यांदा पहिला कोयना, मग वेरा, मग वारणा, मग पंचगंगा, मग दूधगंगा, मग वेदगंगा, मग घटप्रभा, मग मलप्रभा, कावेरी, गोदावरी, सगळे हिला येऊन असं येते.
हम्म हम्म हम्म. येऊन मिळालं.
म्हणजे सगळ्या नद्या ह्यांना मिळाल्या, कृष्णा नदीला मिळाल्या.
ह्यांना मिळालं.
हा,
हे आपल्या पतीला जाऊन सागराला मिळाले.
वा
<laughs>
हे वैशिष्ट्य आहे
वा वा. <laughs> वैशिष्ट्य आहे या नदीचं ते. वा वा वा.
नाही खरं.
नदीचं, कृष्णा नदी.
तुम्ही इथलंच काय?
हे
हो, ऐकला sangli.
बर. पवायला वगैरे असताय का?
हा, असं असं असं.
असता ना. मंडळी, सांगलीत एक सकाळी सकाळी येऊन नदीत पोहण्याचा एक ग्रुप आहे. म्हणजे जसं योगा क्लब, हास्य क्लब, असे वेगवेगळे क्लब असतात, पण इथं सांगलीमध्ये पोहण्याचा पोहणारे, रोज पोहणारी मंडळी आहेत.
हा हा, आहे आहे आहेत आहेत रोज येऊन.
मग तो महापूर असो नाहीतर मग उन्हाळ्यातली ही नदी असो, वर्षानुवर्ष मंडळी तिथं पोहत असतात.
असं असं एकदम पोहत असतात आम्ही.
आणि खास करून इथल्या मुलांचा एक शौक आहे, महापुरात पोहण्याचं लय वेड आहे इकडं.
आणि पुलावरनं उडी मारतात.
त्या पुलावरून.
आणि आयुर्यन फुल बघा तिकडं आहे, या फुलावरून उडी मारून पोहण्याचा आनंद मात्र इथल्या मुलांना आहे बरं का.
हा, एकदम एकदम.
लय धाडशी पोर आहेत. त्यातलं त्यात खास करून विमान उडी एक लय sangli जरा सूर मारणे.
सूर गट्टा, सूर गट्टा.
हा बरोबर, त्या पुलावरनं मारतात आहे की नाही.
तर आत्ता अनिल दादांनी आपल्याला थोडक्यात माहिती सांगितली, त्याबरोबरच इथे जे ग्रामस्थ होते त्यांनी सुद्धा थोडक्यात आपल्याला माहिती सांगितलेली आहे. तरी अजून विचारू अनिल दादांना काय काय बोलतात काय आणि पुढे. तर सकाळपारी मामांना घेऊन आपण आता सोबत आहे. मामा, कसं वाटतंय घाटावर आल्यानंतर सकाळ सकाळी?
sangli सगळ्यांना चांगली, नाहीतर बघा उरपाटी टांगली. खरंच <laughs> त्याचं जर प्रत्यय घ्यायचा असेल तर तुम्ही इथं यायला पाहिजे. घाटावरती जी तुम्हाला sangli दिसेल ती अतिशय चांगली अशी sangli दिसेल. खरं तर आतमध्ये गेल्यावर तर ती टांगली जाणारच आहे, त्याच्यामुळं त्याचा काही प्रश्न नाही.
आणि आतमध्ये गेल्यावर टांगली.
पण कसं आहे, सांगलीची ही भूमी पवित्र भूमी आहे. या भूमीमध्ये खूप मोठमोठे क्रांतिकारक जन्माला आले. साहित्यिकांची ही भूमी, या भूमीचा गुणधर्मच असा की मातीतून सोनं उगवावं. खरंच आहे, या सांगलीनी खूप मोठे मोठी व्यक्तिमत्व ही संपूर्ण हिंदुस्थानला दिलेली आहेत. आणि म्हणून अशा ठिकाणी येऊन, अशा घाटांवरती येऊन त्याची या परिसरामधची धूळ जर आपल्या अंगाला लागली तर निश्चितच आपल्यामध्ये ती चेतना, ती ऊर्जा, ती प्रेरणा 100% तुम्हाला निर्माण होईल.
100%.
म्हणून अशा परिसरामध्ये येऊन आपण भेट दिली पाहिजे. म्हणून आता आपण सांगलीत काही कामानिमित्त आलो तो खरं तर वेगळ्या, पण तरी सुद्धा म्हटलं चला घाटावर जाऊया.
ठीक आहे, आता तुम्हाला घाटाचा संपूर्ण एक व्हिडिओ दाखवतो मी कसा आहे काय आहे.
तर आपण बघू शकता नदी किती शांत प्रवाह आता चालू आहे. पुराचं पाणी असलं की नदीला किती वेग असतो, परंतु आता ही शांत रूप पाहून आपल्याला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सांगलीच्या तुम्ही या घाटावरती आला आहे का, किंवा इथे कोणत्या कोणत्या ठिकाणी तुम्ही भेट दिली हेही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
तर कसं वाटतंय आपलं sangli?
sangli लय चांगली.
हा, sangli तसे लय चांगली आहे.
अहो बदकं पण आहे बदकं किती किती प्रकारची आहेत.
बदक वेगवेगळ्या प्रकारचे बदक आहेत, भरपूर प्रमाणात आहे इथे.
हा, ती अलीकडली उन्हाळ्यातली बदकं आहेत, पलीकडली पावसाळ्यातली.
तर आता आपण बोटमध्ये बसलोय बघा.
जरा काळी झाली तो.
तर आपण आलो ह्या पुलावरती. ह्या पुलावरून तर तुम्ही पूर आल्यानंतर उड्या मारताना सगळी बघितली असतील, पण याचा मागचा इतिहास असा आहे की हा पूल 100 वर्षापेक्षा जास्त जुना आहे. इंग्रजांच्या काळात बांधला गेलेला हा पूल आहे आणि त्या पलीकडं आपलं सरकार जे आहे त्यांनी तो पूल बांधायचं काम चालू आहे. परंतु ह्या पुलामुळे सांगलीमध्ये सर्वाधिक गर्दी होईल असे सांगलीकरांचं मत असल्यामुळे काम थोडं थांबलेलं आहे, परंतु लवकर तो पण पूल पूर्ण होईल. परंतु इंग्रजांच्या काळात बांधलेला हा पूल अजूनही आहे आणि मेन म्हणजे त्या काळात एवढं चांगलं स्ट्रक्चर आणि इतका उंच पूल बांधणं म्हणजे तसं इंग्रजांना काय शक्य होतं म्हणा, पण बांधलं त्यांनी.
असं वर्णन त्या कवितेमध्ये केलेलं आहे. तर
पण एवढा पूर महापूर येऊन सुद्धा पूल अजून सुद्धा तेवढ्याच ताकदीनं उभा आहे.
पुलाचं संपूर्ण स्ट्रक्चर बघून घ्या. म्हणजे त्या काळातही एवढं दगडी बांधकाम एवढ्या भक्कमरित्या कसं केलं असेल याचं उत्तम उदाहरण आहे.
पल्ल्यानं काव्यरत्नावलीकार फडणवीस त्यांनी काय केलं ना, जेव्हा स्वतःला नव्हे वदने मरगट्टा बुलंद,
एवढं चांगल्या पद्धतीने केलं आहे.
तुम्हाला
मासा गावला, मोठा मासा आहे हा,
त्या मराठ्यांनी उंच केलेले
तुम्हाला नाही दाखवत.
भरपूर मोठा आहे की रे.
पाहिला फाटली की तोंड त्याचं.
मरगट्टा बुलंद तू खुद्दा मदीर फतेह दखीन. हो, तू दक्षिण काबीज करून राहिलेला तू एकटाच आहे.
नाही, ह्यांना पण नाही अजून सापडला. हा सापडला ह्यांना पण आत्ता. हा छोटा आहे करत, तो मोठा होता.
खुद्दार, तू खुद्दार माणूस आहे, आत्मविश्वासू माणूस. खुद्दा मदीर फतेह दखीन, दख्खन काबीज करणार तू एकटाच आहे.
मी काय लावलं नाही.
तरी आता आपण पाण्याची पातळी बघितली, 60 फूट म्हणजे शेवट. 60 फुटाच्या वर जर पाणी गेलं तर sangli बुडली असं म्हटलं जातं. परंतु अजून 2019चा पूर हा सगळ्यात मोठा आलता महापूर, परंतु ह्या महापूरमध्ये सुद्धा सांगलीमध्ये पाणी शिरलं नव्हतं. परंतु ही जी धोक्याची पातळी आहे तिथं आपण बघतो 2005 साल हे लिहिलेलं आहे, तिथेपर्यंत होतं. त्यानंतर 40 1997 सालीचा पण इथे इतिहास त्यांनी नोंद करून ठेवलेला आहे. त्यासोबतच 60 फुटापर्यंत अजून एकदाही पाणी गेलेलं नाही असं म्हणतेत, परंतु येणाऱ्या काळात ते सुद्धा पाणी तिथपर्यंत जाईल असे बोलले जात आहेत. आपण जे कायम बोलतो धोक्याची पातळी, धोक्याची पातळी किंवा सांगलीचं पाणी इतक्या फुटापर्यंत आलं तर हे इथं मोजलं जातं. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.